नमस्कार मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय.
येईल.
मित्रांनो, आज पुन्हा आपण आलेलो आहोत लोणी शेळी मेंढी बाजारामध्ये. तर प्रथमतः आपण शेळ्यांचे किमती जाणून घेऊयात. मित्रांनो, तुम्ही म्हणाल श्रावण संपला, आता गणपती, तरीही शेळी मेंढी किंवा कोकरांची किंवा बकरांची किंमत खूपच जास्त आहे.
गॉगल पडला रे दादा, गॉगल गॉगल.
तर विषय असा आहे की प्रत्येक शेतकरी श्रावण आणि ह्या गणपतीमध्ये उठतोय आणि बाजारात येतोय की छोटा छोटाले बकरं घ्यायची आणि मोठाले करून विकायची. त्यामुळे शेळी मालक किंवा मेंढी मालक हे आपली जनावरे चढ्याच किमतीनं सोडू राहिलेत.
हम्म.
त्याच्यामुळं हा असा प्रॉब्लेम झालेला आहे.
हे किती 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 महिन्याचे रे दादा? आठ नऊ महिन्याचे का दोन्ही? कोणत्या जातीचे आहेत? गावठीचे आहेत. काय किंमत सांगितली यांची? एकतीस हजार दोन्हीचे. काय कमी जास्त होतील? Okay okay. गावरान जातीचा बोकड आहे, दीड पावणे दोन वर्षाचा असेल. पंचवीस हजार किंमत सांगतोय, वीसला सोडेल असं त्याचं म्हणणं आहे.
मित्रांनो, मागचा गावरान बोकड बघितला आणि आता हा बिटल आहे. किमतीत फरक पहा किती.
त्याचे कान दोन्ही बाजूला धर बरं. क्रॉस बिटल आहे ना? बिटल क्रॉस मध्ये ना, ओरिजिनल नाही वाटत रे. चार दात केले आता, चार दात केलेले आता शेख दीड वर्षाचा आहे ना. काय किंमत सांगितली त्याची? पंचेचाळीस हजार. प्युअर बिटल नाही ना, क्रॉस वाटतो रे. प्युअर बिटलचे कान जास्त लांब असतात. हा का? काय कमी जास्त? त्याला असा गोल फिरव की. प्युअर बिटल मध्ये ना. अजून पाहिजे असेल तर तुझ्याकडे मिळतील का? तुझा नंबर सांग बरं, मोबाईल नंबर.
हे ना, त्र्याण्णव त्र्याहत्तर एकशे शेहेचाळीस दोनशे आठ.
हां हां Okay okay.
पंद्रह का बकरा बिकता पण लेके खड़ा है.
हे कोणत्या जातीचा आहे हा?
कोटा.
कोटा जातीचा आहे का? बकरी बकरी का बोकड आहे? बकरी काय?
बकरी आहे कोटा जातीची.
बकरी काय?
हा.
काय वय आहे तिचं? तिचं वय काय?
काय पाच सहा महिन्याची अजून दुधचा दात आहे ती.
हा का? काय किंमत सांगितली?
दहा हजार रुपये.
जाऊ द्या, कोणाला तरी द्यायचेच आहे, पाळायची म्हटल्यावर त्याला काय.
मित्रांनो, अतिशय सुटसुटीत व्यवहार झालेला आहे या ठिकाणी.
लाव दाव लाव, ए दाव लाव. पाटील कुठले तुम्ही?
चासनळवाडी.
चासनळ जवळच आहे की चासनळ नळवाडी? हा, चासनळवाडी, नांदूर शिंगोट्याच्या पलीकडून. किती दिले फायनल?
साडेआठ हजार.
साडेआठ हजार. Okay okay okay. Kota जातीचे बकर आहेत, सर्व बोकड आहेत. किती रे दादा हे? सोळा बकर आहे का? किती किती महिन्याचे आहेत?
चार चार महिने वगैरे.
चार चार महिन्याचे. काय किंमत सांगितली यांची?
यांचे अकरा हजार सांगतोय.
अकरा हजार रुपये नग.
हो.
एक नग का? कितीपर्यंत सोडल?
साडे नऊ पाऊन दहा.
अशा किमतीने का? ही कोटा कोटा जातीचे कुठून आणले तू?
आम्ही ते टोपवरून.
हा का? बरं बरं, चालेल चालेल. तुझा मोबाईल नंबर सांग की.
एक्क्याण्णव तीस एकोणतीस पंचावन्न बासष्ट.
एक किती आणले रे दादा?
आज वीस आणले होते.
वीस आणले होते का? किती दिले, किती राहिले?
दहा विकले, दहा राहिले.
दहा राहिले का? किती किती महिन्याचे ते?
हे साडेतीन चार महिने.
नाही रे, एवढे वय नसेल यांचं.
ते अडीच अडीच तीन तीन महिन्याचे.
अडीच अडीच महिन्याचे ना? काय किंमत सांगितली यांची?
त्यांची अं, साडेतीन हजार.
साडेतीन हजार रुपये. कमी जास्त होतील ना?
हा, कमी जास्त शेतकरी आले कमी जास्त.
Okay okay okay.
ते साडेपाच द्यायचे.
साडेपाच हजार.
किती किती महिन्याचे पाटील?
हे तीन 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 महिन्याचे.
अडीच अडीच महिन्याचे असतील. अडीच अडीच पावणे तीन महिन्याचे.
बरं, अडीच जरा.
किती सगळे?
पाच आहे.
पाच आहे का? काय नग सांगितलाय का पाटील?
साडेपाच नाही.
साडेपाच नाही.
साडेपाच नाही, कमी जास्त होतील ना?
वही व्यवहारावरती, शेवटी गिरायकावरती, गिरायकावरती.
सगळे बोकडे.
समजे बोकडे, सगळे बोकडे पाचशे.
बोर जातीचे हे बोकड आहेत. किती रे दादा सगळे?
सात आहे, सात.
सात का? किती किती महिन्याचे ते?
ते चार चार महिन्याचे.
चार चार महिन्याचे.
दहा मध्ये असं सणावानी बकरं तयार होत ते.
क्रॉस बोर ना?
क्रॉस क्रॉस बोर आहे.
काय किंमत सांगितली यांची?
एक एकची दहा दहा हजार रुपये किंमत आहे.
ए दहा दहा हजार रुपये.
हो, सांगा सांगायला आहे.
चार चार कमी जास्त होतील ना?
कमी जास्त होऊन जाईल.
तुझ्याकडे मिळता काय स्वरूपी बोरचे?
कायम स्वरूपी राहते आपल्याकडे.
तुझा मोबाईल नंबर सांग.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव अठ्ठावीस चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी, ममदापूर.
Okay okay okay. अतिशय सुंदर आहे बोर जातीचे. मला वाटतंय पहिल्यांदाच तू त्यांचं वय योग्य सांगितलंय. चला तर आता मेंढ्यांची किमती जाणून घेऊया. लहान लहान कोकर आहेत. किती किती महिन्याचे ते? तीन तीन साडेतीन महिन्याचे असतील का? चारा खातात ना? किती आणले सगळे?
सव्वीस.
साडेतीन महिन्याचे असतील ना? काय किंमत सांगितली यांची?
सहा हजार.
सहा हजार. कमी जास्त होतील ना?
मग होतील.
प्युअर माडग्याळ जातीचा नर आहे. माडग्याळ म्हणजे पोपटाच्या चोचीवणी असते याचं नाक. किती वर्षाचा आहे हा?
दोन वर्षाला.
दोन वर्षाचं वय आहे का त्याचं? हा माडग्याळ कुठून आणला होता बाईला?
एकूण बा बारामती काय
बारामती त्या माडग्याळ तिकडून आणला होता का? आटपाडी बाजारावरून. ते काय किंमत सांगितली आता?
पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. काय अपेक्षा आहे?
आता नाही याच्या पुढे नाही, चाळीस
नाही नाही, व्यवहार करताना तर बोलायलाच लागेल ना, थोडंफार कमी जास्त होईल ना. Okay okay. अडीच अडीच महिन्याचे नर आहेत. किती आणले सगळे?
बारा आहे.
बारा आहे का? किती किती महिन्याचे आहेत?
अडीच अडीच महिन्याचे.
अडीच अडीच महिन्याचे. काय किंमत सांगितली?
सात हजार रुपये.
सात हजार रुपये प्रति नग. काय कमी जास्त होतील? Okay okay. कुठले तुम्ही?
कसं?
कसं इथं संगमनेर शेजारी. Okay okay. छान असे कोकर आहेत. किती आणले रे दादा कोकर?
पाच आहे.
पाच कोकर आहेत का? मादे आहे का नर आहेत?
दोन माझे आणि तीन नर.
तीन नर आहेत का? किती किती महिन्याचे आहेत?
ही अडीच पाऊन तीन महिन्याची आहे.
अडीच अडीच महिन्याचे असतील नक्की. काय काय किंमत सांगितली?
ही सांगा सात हजार रुपये.
सात हजार रुपये. जास्त सांगितले असं वाटतं का? कमी जास्त होतील ना?
मामा.
किती बघ आणलेत कोकर? दहा आणले. तुम्ही भाजीपाला विकाय बसले असे बसले दादा. विक्री झाली का? किती किती महिन्याचे ते?
मागितलं आम्ही, मागितले पाच शंभर.
दोन दोन महिन्याचे. ते अकुरड वय नाही तर कोण म्हणतंय तीन महिने साडेतीन महिने.
आम्ही शंभरने मागितले ना, मग आम्ही कुठं चुकीचे मागितले?
कसे दिले रे दादा? सहा हजार रुपये नग.
हा, देतात ना ते पाचशे भेटून देऊन टाक.
जास्त सांगितली किंमत नाही ना? बरोबर आहे ना? ओके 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 चालेल. किती घेतले पाटील बकर?
वीस वीस.
वीस घेतले का? थांब थांब थांब. किती किती महिन्याचे ते?
हे आहे दोन तीन अडीच महिन्याचे.
प्रॉपर कुठले तुम्ही?
साकूर.
साकूर. साकूर मांडू साकूरचे का? कसे कसे घेतले ते?
हे पाच हजार सातशे रुपये.
पाच हजार सातशे ना. किती घेतले सगळे?
वीस वीस.
वीस बकरे घेतलेत का? ज्या ज्या मित्रांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. धन्यवाद.